मुरबाडमध्ये एका गोठ्याला भीषण आग लागली. या आगीत 22 बकऱ्यांचा मृत्यू झालाय, तर 6 म्हशी आणि 6 बैल होरपळलेत. मुरबाड तालुक्यातील कोरावळे गावातील पुंडलिक धुमाळ या शेतकऱ्यांच्या गोठ्याला ही आग लागली. मुरबाड तालुक्यातील अनेक शेतकरी जोडधंदा म्हणून पशुपालन करतात. इथल्या कोरावळे गावातील शेतकरी पुंडलिक धुमाळ यांनीही आपल्या गोठ्यात गाई, म्हशी, बैल तसंच बकऱ्या पाळल्या आहेत. त्यांच्या गोठ्याला अचानकपणे आग लागली. या आगीत धुमाळ यांचा गोठा पूर्णपणे जळून खाक झालाय. त्यात त्यांच्या पशुधनाचंही नुकसान झालंय. आगीत 22 बकऱ्यांचा मृत्यू झाला, तर 6 म्हशी आणि 6 बैल होरपळून जखमी झालेत. आगीमुळे धुमाळ यांचं मोठं नुकसान झालंय. या घटनेची माहिती मिळताच पशुसंवर्धन विभागाकडून जखमी पशूंवर उपचार करण्यात आले, तर महसूल विभागाकडून पंचनामा करण्यात आलाय. शासनाकडून या शेतकऱ्याला तातडीनं नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी होतीये.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.